काकू, भूक लागली हो, काय खायला आहे का?
काय आहे रे, इथे कशाला आलायस? नेहमी नेहमी दारावर येता, काही इथं खायला बिला नाहीये, चल निघ इथून.
काय हो काकू, तुम्ही जर मदत काही करू शकत नसाल तर निदान असं उद्धट तरी बोलू नका ना. ते बिचारायला किती भूक लागली आहे, त्याला खायला नाही, निदान त्याला पाणी तरी विचारा ना. बाळा, तुला खूप भूक लागली आहे ना, तू माझ्याबरोबर चल, मी तुला काहीतरी खायला देते. बाळा, तू इथेच बसा, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. पोटभर खा बाळा. अहो, आलात तुम्ही? अहो बघा ना, आजकालची लोक किती विचित्र वागतायत.
का ग, काय झालं?
मगाशी एक मुलगा आला हो, त्याला खूप भूक लागली होती. मग तो आपल्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांच्याकडे गेला आणि काहीतरी खायला मागितलं. तर त्या काकू त्याला इतक्या उद्धटपणे बोलल्या ना, मला खूप वाईट वाटलं. मग मी त्या मुलाला आपल्या घरी घेऊन आली. मग मी त्याला जेवायला वाढलं. बघा ना, तो किती खुश होऊन जेवतोय ते.
अगं, तिकडे तर कोण नाहीये.
अहो, असं काय करताय तो?
मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल.
अहो बघा ना, ह्या वर्षी माझी वारीला जायची खूप इच्छा होती, पण माझ्या अशा अवस्थेमुळे.
अगं, तुझी वारीला जायची एवढी इच्छा आहे ना, तू बघच, विठ्ठल तुला कसं ना कसं दर्शन देणारच.